अंकलखोप येथे दोन दिवसांपासून दूध संकलन केंद्र बंद ठेवून शेतकऱ्यांनी शेतकरी संपास पाठिंबा दिला आहे. अंकलखोप येथे परिसरात गेल्या दोन दिवसांपासून शेतकऱ्यांनी दूध संकलन केंद्र बंद ठेवून शेतकरी संपाला पाठिंबा दिला. परिसरातून भाजीपाला व अन्य शेतीमालाची जावक बंद केली आहे. परिसरातील सर्व व्यवहार बंद ठेवले गेले होते. रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळत होता. कृष्णाकाठच्या विविध गावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, विविध पक्षांचे कार्यकर्ते गाव बंद ठेवत होते. तसेच शेतातील भाजीपाला सुद्धा काढला गेला नाही. तसेच शेतमजुरांनी सुद्धा मजुरीची तमा न बाळगता शेतकरी वर्गाच्या मदतीसाठी उधारीवर मजुरी करण्यास तयार झाले आहेत.
अंकलकोपमध्ये आम्ही बंद आज ठेवण्याचा प्रयत्न जो केला आहे त्याला सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आम्हाला दिलेला आहे. अंकलकोपचा विचार केला तर शेती शेतीवर अवलंबून असणारे गाव आहे. नव्याण्णव टक्के शेतकरी या गावामध्ये शेतीवर अवलंबून आहेत. या गावामध्ये सर्व भाजीपाला, फळ, फळाव, ऊसाचं उत्पन्न फार मोठ्या प्रमाणात आहे. या शेतकरी जो शे शेतीमाल तयार करतो याला कुठं तर हमीभाव मिळाला पाहिजे. या.
Jamir Sanadi, S B N Marathi, Nagthane.